तुम्हाला आपल्याकडं व्हेज थाळी आहे आपल्याकडे एकशे चाळीस रुपयापासून. त्याच्यामध्ये आपल्याकडं बैंगन मसाला आहे ब्लॅकमध्ये, राईस मिळतो, डाळ मिळते, सुकीमध्ये भेंडी फ्राय, पापड, तीन चपात्या येत्या, कांदा, लिंबू, सलाड. तसेच आपल्याकडं तुम्ही बघू शकता आता पंजाबी थाळी आपल्याकडे एकशे साठ रुपयापासून आहे.
मित्रांनो नमस्कार. छत्रपती संभाजीनगर शहरातील कॅनॉट परिसरातील साई पालखी व्हेज रेस्टॉरंटमध्ये सध्या मी आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्ही एकशे चाळीस रुपयामध्ये अस्सल जी व्हेज थाळी आहे महाराष्ट्रीयन थाळीचा आस्वाद घेऊ शकता. तर मित्रांनो, कॅनॉट प्लेस जो आहे अतिशय गजबजलेला भाग आहे. इथे मोबाईलचे अनेक शॉपी आहेत, इलेक्ट्रॉनिक्सचे काही दुकानं आहेत. त्यामुळे इथे नवीन मोबाईल खरेदी करायची असेल, मोबाईलची दुरुस्ती करायची असेल किंवा काहीतरी छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या असतील तर खास लोक इथे येतात. त्यामुळे इथे नेहमी वर्दळ असते. बाजूला शिक्षण संस्था असल्यामुळे विद्यार्थीसुद्धा येतात. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला अतिशय खात्रीशीर जेवण कुठे करायला मिळेल किंवा अतिशय उत्तम दर्जाचा जो नाश्ता आहे, मिसळ आहे, मिसळ पाव आहे किंवा पावभाजी आहे, तुम्हाला कुठे खायला मिळेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मित्रांनो, साई पालखी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अतिशय मोक्याच्या ठिकाणी आहे, कॉर्नरलाच आहे आणि आपल्यासोबत जे कुक बसलेले आहेत जवळपास पंधरा वर्षांपासून या ठिकाणी ते काम करतायत. हॉटेल व्यवसायाचा जो मेन आत्मा जो असतो किंवा जो मेन एक घटक असतो तो म्हणजे कुक असतो. बाहेर जेव्हा आपण जातो कुठल्याही हॉटेलमध्ये, आपण एखाद्या ठिकाणी जेवण केलं आणि त्याच्यानंतर पाच सहा महिन्यानंतर जेवण करायला गेलो तर तिथली चव बदलते किंवा आपल्याला खूप नाराजी आपली होते आणि आपण त्या हॉटेलला खूप नाव ठेवतो. त्याचं कारण म्हणजे तिथला कुक बदलला जातो. परंतु कोयला ग्रुपचं हे एक असं हॉटेल आहे की या त्यांच्या जेवढ्या शाखा आहेत छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये, म्हणजे हॉटेल कोयला असेल, साई पालखी हॉटेल असतील, तर या ठिकाणी त्यांच्याकडचे जे कुक आहेत जवळपास पंधरा ते वीस वर्षांपासून कार्यरत आहेत आणि त्याचमुळे या हॉटेलमधले जे सगळे जे काही खाद्यपदार्थ असतील, जेवण असेल, त्याची चव बदललेली नाही. आपल्यासोबत असेच एक कुक आहे, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि इथल्या जेवणाचं काय वैशिष्ट्य आहे ते सुद्धा जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार, मी भरत दांडेकर, छत्रपती संभाजीनगरमधून कॅनॉट प्लसमध्ये.
आता जेवणाकडे तर आपण वळूच, म्हणजे तुमच्याकडे काय काय जेवण करायला मिळतं. आपण आता सध्या बघतो की हॉटेलमध्ये खूप स्पर्धा आहे, म्हणजे कुक आता कुकला सध्या खूप डिमांड आहे, खूप हॉटेल सुरू झाल्या, त्यांना बऱ्याचदा बाहेर बोलवलं जातं, आमच्याकडे या, आमच्याकडे या.
हो. हो. हो.
तुम्ही इथे पंधरा वर्षापासून कार्यरत आहात, काय कारण त्याचं?
इथं सरांचा जो आमचं जे मालक आहे त्यांचा स्वभाव खूप चांगला असल्यामुळे रागवत नाही. जे काय कामात जे होत राहते थोडंफार ते समजून सांगतात.
नियोजनबद्ध काम आहे.
हां, नियोजन जे राहतं ते नियोजन योग्य तर प्रमाणे आहे.
आपल्याकडे काय काय मिळतं जेवणासाठी?
आपल्याकडे बघू शकता तुम्ही व्हेज थाळी आहे, पंजाबी थाळी आहे, तसेच पंजाबी डिशेस, महाराष्ट्रीयन डिशेस. तुम्हाला आपल्याकडं व्हेज थाळी आहे आपल्याकडे एकशे चाळीस रुपयापासून. त्याच्यामध्ये आपल्याकडं बैंगन मसाला आहे ब्लॅकमध्ये, राईस मिळतो, डाळ मिळते, सुकीमध्ये भेंडी फ्राय, पापड, तीन चपात्या येत्या, कांदा, लिंबू, सलाड. तसेच आपल्याकडं तुम्ही बघू शकता आता पंजाबी थाळी आपल्याकडे एकशे साठ रुपयापासून आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडं सुकीमध्ये आपल्याकडे जिरा आलू आहे, डाळ फ्राय आहे, पनीर मसाला आहे आणि जे जिरा राईस आहे, पापड, तीन तंदूर रोटी येतात, आचार, ठेचा वगैरे असं.
एकशे साठ रुपयामध्ये जेवण होऊन झालं
एकशे साठ. हो, ओके. एका माणसासाठी खूप योग्य.
म्हणजे सफिशियंट आहे.
हो.
बरं, आता या ज्या वेगवेगळ्या डिश आहेत, म्हणजे इथे काय काय आहे आणि कुठल्या मसाल्यामध्ये तयार केलेले आहेत?
हां, हे स आपल्याकडे हे जे तुम्ही बघू शकता आता काळ्या मसाल्यामध्ये घरगुती येते आपल्या आपले मालक आहे ना, हे स सर्व घरीच बनवतात.
बरं, मसाले सगळे करू.
मसाले सर्व घरीच बनवतात.
बरं
ते फक्त आपल्याकडे आणून देतात का हे प्रमाणात ते मग आपल्या हिशोबानं तुम्ही हे करावं.
बरं,
हे काळ्या मसाल्यामध्ये बैगन सावजी,
सॉरी. बरं, आणि हे काय आहे?
हे हे बटर नान आहे, बटर नान.
बटर नान. तुमच्याकडे आता मिसळ थाळीसुद्धा दिसते, याचं काय वैशिष्ट्य आहे?
हो, हे आपले मिसळचा जो मसाला आहे ते घरगुती झणझणीत आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मठ्ठा आहे, दही येत आहे, मटकी फ्राय आहे, दोन फरसण आहे आणि मिसळ. आपल्याकडे चायनीजचे बी प्रकार आहे, आपल्याकडे चायनीज पण आहे. त्याच्यामध्ये नूडल मिळतात, veg hakka noodle, veg fried rice noodle, veg fried rice, veg Manchurian dry, तसंच पनीर सिक्स्टी फाय वगैरे चायनीजचं खूप पदार्थ आहे.
धन्यवाद. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहरामधील आपण काही वेगवेगळे हॉटेल जे असतील त्याची माहिती आपल्या पेजवर नेहमी दिलेली आहे. खास जे व्हेज हॉटेल आहेत त्याचीसुद्धा आपण आता माहिती घेत आहोत. त्यातलं हे अतिशय चांगलं हॉटेल आहे, साई पालखी प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट आहे. म्हणजे इथे तुम्ही नाश्त्यापासून तर जेवणापर्यंत तुम्हाला सगळे खाद्यपदार्थ इथे मिळतात. तर या भागात आल्यानंतर तुम्ही इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या किंवा तुम्हाला जे काही नाश्त्यामध्ये काही खाद्यपदार्थ मागवायचे असतील त्याचासुद्धा तुम्ही इथे आस्वाद घेऊ शकता. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता, मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.